हॅलो, नमस्कार. मी शीतल Aadarsh Cakeमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण पाच किलोचा cake बनवणार आहोत. त्यासाठी किती primix, कुठला टीन वापरणार आहोत याची सर्व माहिती बघणार आहोत. तर सर्वात अगोदर हा आहे बारा इंचाचा टीन, याच्यामध्ये मी बाराशे ग्रॅम primix घालून हा आपला तीन किलोचा बेस मी बेक करून घेतलेला आहे आणि आपल्याला हा cake three tierमध्ये बनवायचा होता. आता सेकंड लेअरमध्ये हा नऊ इंचाचा टीन आहे, याच्यामध्ये साडेपाचशे ग्रॅम primix घालून मी हा दीड किलोचा स्पॉन्ज बेक करून घेतलेला आहे. तर आता हे दोन लेअर झाले. आता तिसरी लेअरमध्ये आपल्याला हाफ के जीच cake बनवायचा होता. तर त्यासाठी बघा मी सहा इंचाचा टीन वापरून हाफ के जीचा बेस मी इथं बेक करून घेतलेला आहे. त्यासाठी एकशे ऐंशी ग्रॅम primix वापरलेला आहे. कस्टमरच्या डिमांडनुसारच आपण हा पाच किलोचा cake three tierमध्ये बनवणार होतो. तर सर्वात खा अगोदर जे खालच्या लेअर आहे तो तीन किलो, नंतर सेकंड लेअर दीड किलो आणि सर्वात थर्ड लेअर हे हा अर्धा किलो, असा पाच किलोचा cake. तर यासाठी आपल्याला किती क्रीम लागली, तर इथं मी पूर्ण एक क्रीमचा बॉक्स आहे तो बॉक्स मी इथं बीट करून घेतलेला आहे सुरुवातीला तरी, आणि नंतर किती क्रीम लागली हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर आता आपण cake icing करायला घेऊया. स्पॉन्ज सर्वात अगोदर मी हा जो तीन किलोचा बेस आहे त्याला मी आयसिंग करून घेणार आहे. तर हा परत एकदा सांगते, बारा इंचचा टीन आहे आणि बाराशे ग्रॅम primix आणि आपण तीन किलोचा हा cake बनवत आहोत. तर मोठ बघा स्पॉन्ज आपला हा मोठा आहे, तर डायरेक्ट आपल्याला जो ड्रम बेस आहे या ड्रम बेसवरच आपल्याला हा cake sponge icing करायचा आहे, कारण की का खूप मोठा आहे, परत इकडून साध्या बेसवरनं ड्रम बेसवर असं करता करता हा cake डॅमेज होऊ नये यासाठी आपण डायरेक्ट ड्रम बेसवरच हा स्पॉन्ज आयसिंग करायला घ्यायचा आहे. आता सुरुवातीला मी वरचा ड्राय भाग काढून घेते आणि तीन लेअर कट करून झाल्यानंतर आपण हा आपला स्पॉन्ज आहे ड्रम बेसवर आपण आयसिंग करायला घ्यायचा आहे डायरेक्ट. आता ड्रम बेस का वापरायचा आहे मी तुम्हाला सांगतेच. Cake आपण पाच किलोचा बनवणार आहोत, cake हेवी होणार आहे आणि हेवी cake हे ड्रम बेसवर थोडेसे व्यवस्थित राहतात, म्हणजे आपल्याला कॅरी करायला, cake उचलायला, डिलेवरी करायला, कस्टमर परत आपण कस्टमरला डिलिव्हरी केल्यानंतर कस्टमर तो cake पुढे कुठे नाही घेऊन जाणार आहे, किती वेळ लागणार आहे, उचल ठेव या याच्यामध्ये आपल्याला हा ड्रम बेस खूप कम्फर्टेबल आहे. थोडासा महाग आहे पण काही हरकत नाही, पाच किलोच्या केकला वापरायला आपल्याला हा ड्रम बेस काही हरकत नाही आहे. आणि ड्रम बेस बघा थोडासा तुम्हाला स्ट्रॉंग आहे, नाही स्ट्रॉंगच आहे हा, याची लेंथ थोडीशी जाड आहे आणि साधे बेस जे आहेत ते थोडेसे पातळ असतात म्हणून उचलताना वगैरे ते क्रॅक होऊ शकतात, cake आपला पडू शकतो. याचीच काळजी घेण्यासाठी आपण हा ड्रम बेस वापरायचा आहे. आता पहिली लेअर मी साध्या पाण्याने सोक करून घेतलेले आहे. लेअर मी डायरेक्ट हे ड्रम बेसवरच ठेवून घेतलेले आहे. तर साध्या पाण्याने का सोक करायचं, कारण की क्रीम गोड असणार, आपल्या स्पॉन्ज गोड असणार आणि परत शुगर सिरप वापरलं तर आणखीन गोड होणार आहे, म्हणून आपण साध्या पाण्यानेच आपले हा स्पॉन्ज आहे तो सोक करून घ्यायचा आहे. आता क्रीममध्ये मी गनाश टाकून हे क्रीम व्यवस्थित चॉकलेट मूस क्रीम तयार करून घेतली होती. आता ही दुसरी लेअर आपण ठेवून घेऊया. लेअर उचलतानाही खूप काळजी घ्यायची आहे, कारण की आपला हा जो स्पॉन्ज आहे हा तीन किलोचा बेस आहे आणि लेअरही मोठ्या झालेल्या आहेत. मग प्रत्येक लेअर मी दोन्ही हाताने उचलून ठेवते, बघा तुम्हाला दिसलंही असेल. आणि व्यवस्थित काळजी करून ती उचलून ठेवायची आहे. उचलताना ठेवताना ती लेअर तुटू नये याची देखील काळजी घ्यायची आहे. थोडंसं पेशन्सनीच आपल्याला काम करायचं आहे. तर मी हा केक सकाळी दहा वाजता आयसिंग करायला घेतला होता. म्हटलं जेवढ्या लवकर आपण हा एव हे स्पॉन्ज आयसिंग करून घेतले तर ते व्यवस्थित असे फ्रीजमध्ये सेट होतील आणि केक व्यवस्थित सेट झाला ना तर आपल्याला जे टियर आहेत एकावरती एक आपण ज्यावेळेस ठेवतो ते व्यवस्थित बसले जातात आणि मग अशी रिस्क वाटत नाही की आता हे लेअर पडतील का काय, सेट झाले का नाही. म्हणून जेवढे लवकर होईल तेवढे मी हा केक बनवायचा प्रयत्न केला. तर आदल्या दिवशीच मी हे सगळे स्पॉन्ज बेक करून ठेवले होते. म्हटलं दुसऱ्या दिवशी घाई नको. आणि परत मला अजून एक केकची ऑर्डर पण होती. आता ही तिसरी लेअर पण बघा मी दोन्ही हाताने उचलून अलगद असे ठेवलेले आहे, कारण की हे लेअर खूप मोठे आहेत, तुटू नये याची काळजी घ्यायची आहे फक्त. आता पुन्हा मी साध्या पाण्याने ही लेअर सोक करून घेत आहे. आता क्रम कोटिंग करून घेणार आहे आणि व्यवस्थित फ्रीजमध्ये आपला हा तीन किलोचा जो केक तयार झालेला आहे तो मी आता सेट करायला ठेवणार आहे. फ्रीजमधलं मी सगळं सामान बाहेर काढलं होतं. म्हटलं की नकोच कशाचा कधी आपला अन्नपदार्थाचा कधी कधी वास लागतो केकला, म्हणून हा केक मोठा होता, मी सगळंच सामान फ्रीजमधून बाहेर काढलं आणि हा केक म्हटलं आपण व्यवस्थित आयसिंग करून सेट करायला ठेवूया. तर आता हा केक आपला आयसिंग करून झालेला आहे. मी क्रम कोटिंग करते आणि फ्रीजमध्ये हा आता सेट करायला ठेवते. आणि दुसरा जो आहे आपला तो आता मी आयसिंग करायला घेणार आहे. आता जे बिगनर्स असतील त्यांच्यासाठी मी हा हे सगळे cake step by step icing केलेले दाखवणार आहेत आणि त्यासोबतच बघा मी आपल्या या केकची माहिती देखील तुम्हाला सांगणार आहे. तर हा आहे आता नऊ इंचाचा टीन, याच्यामध्ये आपण दीड किलोचा बेस बेक करून घेतलेला आहे. तर पहिला आपला झाला हा तीन किलोचा, आता हा आहे दीड किलोचा, म्हणजे एकूण आपला साडेचार किलो केक आपण आता तयार करून झालेला आहे. आता राहिलेला हाफ के जीचा तो आपण नेक्स्ट बघणारच आहोत. तर याचे देखील आता मी वरचा ड्राय भाग काढून घेते आणि तीनच लेअर मी कट करून घेणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही चारही लेअर कट करू शकता. एकसारखे एक समान आणि एका साईजमध्येच आपण तीन लेअर हे कट करून घ्यायचे आहेत. तर असेच काही छोटे मोठे टिप्सचे बघा मी शॉर्ट्स देखील आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता लेअर कशी कट करायची, भरपूर सारे थीम केक्सचे डिझाईन वगैरे भरपूर सारे मी असे छो छोटे छोटे शॉर्ट्स मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही नक्कीच चॅनलला व्हिजिट करून माझे ते छोटे व्हिडिओ बघू शकता. आता पुन्हा मी पहिली लेअरवर बघा सोक करून घेतलं आणि नंतर मी क्रीमची लेअर देऊन घेतली, दुसरी ही लेअर ठेवून घेतली. आता ही ऑर्डर मला कशी आली, माझ्या मुलगा, त्याचा फ्रेंड आणि त्याच्या आजी आजोबाची ही फिफ्थ ॲनिव्हर्सरी होती, तर तिकडून मला ही ऑर्डर आली होती. कारण की माझ्या मुलाच्या फ्रेंडकडं त्याच्या मम्मीकडे माझा नंबर होता, त्यांना माहिती होतं मी केक बनवते म्हणून.
त्यांनी अगोदरही एक cake माझ्याकडून घेतला होता आणि व्हॉट्सअप स्टेटसवरती माझ्या केकच्या डिझाईन बघतही होत्या, त्यामुळे मला ही ऑर्डर आली होती. ऑर्डर आठ दिवस अगोदरच आली होती आणि पाच किलोचा cake म्हटल्यानंतर मी काही अगोदरच सर्व सामान आणून ठेवत नाही, म्हणजे हा ड्रम बेस वगैरे मी अगोदरच आणून ठेवत नाही, कारण की मोठ्या ऑर्डर हे क्वचितच येतात. आणि जे normal half K G, one K G, परत वन पॉईंट फाईव्ह के जीच्या ऑर्डर जे असतात त्याचं मटेरियल माझ्याकडे अवेलेबल असतंच. मग ही पाच किलोची ऑर्डर आल्यानंतरच मी cake मटेरियल शॉपमधून जो ड्रम बेस आहे, फिफ्थ ॲनिव्हर्सरीचं टॉपर आहे, कपलचं टॉपर आहे, हे सगळे मी नंतर ऑर्डर आल्यानंतरच मी ते घेऊन आलेली होती. अगोदरच मी हे सामान पाच किलोच्या केकचं तरी मी अगोदर आणून ठेवत नाही. आता बघा मी तिसरी लेअर व्यवस्थित सोक करून घेतली. आता याला व्यवस्थित मी आयसिंग करून घेणार आहे. हा देखील मी आता फ्रीजमध्ये आपला व्यवस्थित सेट करायला ठेवणार आहे. आता हा जो आपला आयसिंग केलेला cake आहे तो मी आता साध्या बेसवर उचलून ठेवणार आहे आणि मगच तो फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण की आणि ही लेअर व्यवस्थित सेट झाल्यावरच आपण आयसिंग फायनल फिनिशिंग करून झाल्यानंतरच आपण एकावरती एक असे तीन टियर ठेवून घेणार आहोत. याचा देखील व्हिडिओ तुम्हाला येईलच. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त cake आयसिंग आणि केकबद्दलची माहिती, छोट्या मोठ्या टिप्स ह्या सगळ्या मी तुम्हाला सांगणार आहेत. यासाठी व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघत जावा, म्हणजे तुम्हाला ही सगळी माहितीही मिळेल. आता cake आपला हा आयसिंग करून झालेला आहे. आता इथं मी तुम्हाला सांगितलंच होतं अगोदर की पूर्ण एक क्रीमचा बॉक्स आपल्याला इथं लागलेला आहे आयसिंग करायलाच फक्त. त्याच्यामध्ये मी चॉकलेट ट्रफल घालून मूस क्रीम तयार करून घेतली होती. आता हा साध्या बेसवरच बघा मी दोन पॅलेट नाईफ आहेत त्यांनीच उचलून घ्यायचा आहे. उचलताना घाई गडबड करायची नाही, एकदम अलगद असा उचलायचा आणि ठेवायचा. तर बघा हा बेस आता माझा खराबच होणार आहे. तर सर्व प्राईज आपल्याला किती खर्च आला याच्या करून हे ठरवूनच कस्टमरला आपल्याला त्याची प्राईज सांगायची आहे. आता हा मी फायनल हाफ के जीचा cake आहे, सहा इंचच्या टीनमध्ये बेक केलेला आणि एकशे ऐंशी ग्राम प्रीमिक्स वापरून केलेला आहे. तर हा आता आपण शेवटची लेअर ही आता आयसिंग करून घेऊया. इथं आता बघा मी पाच किलोचा cake होता, थोडासा मी त्यांना डिस्काउंट दिला कारण की हे माझं नेहमीचं कस्टमर होतं म्हणून. आणि आवड शिवाय ड्रम बेस वापरावा लागणार आहे, डॉवल्स वापरायला लागणार आहे. डॉवल्स देखील आपल्याला कंपल्सरी वापरायचे आहे. cake मोठा होणार आहे, थ्री लेअर टियर होणार आहे, त्यासाठी केकचे लेअर इकडे इकडे हलू नये यासाठी आपल्याला डॉवल्सही देखील कंपल्सरी वापरायचा आहे. आता हा बघा बोलता बोलता ही दोन्ही लेअर माझ्या करून झालेल्या आहेत, कारण की हाफ के जीचा cake हे रोजच मी बनवते, त्यामुळे पटकन असा हँडल होतो. मोठे केकला थोडासा टाईम लागतो, वेळ लागतो. यासाठी बघा आपले प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे. जेवढे तुमची प्रॅक्टिस होईल तेवढे तुम्हाला cake हे पटपट जमतील आणि cake हँडल करायलाही तुम्हाला काही वाटणार नाही. आता हा दोन लेअर तर आयसिंग करून झाल्या, तिसरी लेअर ठेवून घेतली आणि याला देखील मी आता सेपरेट हाफ के जीचा बेस आहे तो वापरणार आहे. म्हणजे दोन बेस माझे हे इथं मी वापरलेले आहेत, ते खराबच होणार आहेत शेवटी. आणि नंतर मग परत आपण फायनल फिनिशिंग करून झाल्यानंतरच ते ड्रम बेस वर एकावरती एक ठेवून घेणार आहोत. आता हे तिन्ही बेस आपले झालेले आहेत. याला मी आता कुठल्या कलरचे क्रीम मी वापरलेला आहे, कलर शेड कसा तयार केलेला आहे, डिझाईन काय केलेले आहे आणि थीम स्पेशल असं काय नव्हतं, पण कस्टमरनेच फोटो पाठवला होता, त्यानुसार केक तयार करायचा होता. हे सगळं डिटेल असं आपल्याला हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्यासाठी चॅनलशी कनेक्ट राहावा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब मात्र करा. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय.